शेळगी परिसरातील आदर्श नगरात रस्त्यावरती गोंधळ घालणाऱ्या दोघांना रस्ता सोडा असे म्हणणाऱ्या वाहन चालकास बेदम मारहाण केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शेकुंदर गुंडुलाल तांबोळी, राहणार मित्रनगर, शेळगी, सोलापूर असे मारहाण झालेल्या चालकाचे नाव आहे. घटनेच्या दिवशी यातील फिर्यादी शेकुंबर मंडपचे साहित्य आणण्यासाठी शेळगी परिसरातील आदर्श नगरातून पिकअप वाहन घेऊन जात होते. त्यावेळी बागवान यांच्या दुकानासमोरील रस्त्यावर दोघे जण गोंधळ करत होते. त्यामुळे गर्दी जमून तिथून वाहन जाण्यास अडथळा निर्माण झाला होता. शेकुंबर यांनी जाण्यासाठी रस्ता सोडा असे सांगितले. त्यावर चिडलेल्या दोघांनी पिकअप चालकास खेचून खाली उतरवले आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तिथे पडलेला दगड उचलून फिर्यादीच्या पिकअपवर मारून नुकसान केले. शेकुंबर तांबोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रदीप गोरख कांबळे, राहणार बालाजी सोसायटी, सोलापूर, अब्दुल जावीद मणियार, राहणार आदर्श नगर, शेळगी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.